नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी तुम्ही मक्याचे समोसे केलात का? तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही मक्याचे समोसे नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर त्यासाठी ना मी इथे मैदा घेतलेला आहे, जवळजवळ अडीच कप मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, तुम्ही तुमच्या हिशोबाने पीठ कमी जास्त करू शकता. तर इथे मी अडीच कप मैदा घेतलेला आहे, व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा छान व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे हातामध्ये आणि एक दोन चमचे तेल ॲड करायचं आहे पिठामध्ये. आणि तेल ना आपल्याला पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चोळून घ्यायचं आपल्याला पिठामध्ये. आपल्याला मैद्यामध्ये जो तेल मिक्स केलेलं आहे ना तो व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा घट्ट असा मुटका बनायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तर व्यवस्थित मिक्स झालेला आहे तेल पिठामध्ये. तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मली चपातीसाठी मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथं मळून झालेलं आहे आणि एक दहा ते दहा मिनटासाठी आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी प्लेट झाकून ना ते साईडला ठेवते. तर इथे मी मका घेतलेला आहे. तर मका मक्याचे नाही तर मी दोन भाग करते, त्यातला एक भाग ना मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे, एक भाग तसाच ठेवणार आहे. तर थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि एक भाग तसाच ठेवलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेल्या भागामध्ये ना त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बारीक झालेला आहे. तर इथे गॅसवरती कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक दोन चमचे तेल ॲड करायचे. तेलामध्ये जिरे आणि मोहरी, जिरे मोहरी छान तडतडले की जो मका आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि त्यामध्ये ना जो बारीक केलेला जो मक्याची प्युरी आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि एक कंटिन्यू एक दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मसाले ॲड करायचे, तर इथं हळद, लाल तिखट आणि आमचूर पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आमचूर पावडरमुळे समोशाला चव येते एक छान आणि चवीनुसार मीठ, आणि वाफवून घ्यायचं एक दोन ते तीन मिनटं. तर इथं वाफून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. तर इथं मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेते आणि हे मिश्रण जे आहे ना हे मी ताटामध्ये काढून घेते. आणि ताटामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये ना चीज किसून घ्यायचं आपल्याला आपल्या आवडीनुसार. तर चीज टाकल्यामुळे मुलांना तर आवडतेच आणि चीजमुळे ना खूप छान चव येते एक समोशाला. तर अशा पद्धतीने मी ते दोन चीज क्यूब घेतलेले आहेत, ते छान किसून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी चीज किसून घेते. आता मक्याचं सीझन आहे, तर मक्याच्या सीझनमध्ये ना अशा पद्धतीने आपण मक्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतो. एकदा तुम्ही अशा पद्धतीने मक्याचे एकदा समोसे नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने इथं पूर्ण चीज, दोन्ही चीज किसून घेते मी. हवं तर तुम्ही पूर्ण दोन्ही सुद्धा दोनपेक्षा जास्तसुद्धा चीज ॲड करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल जर आवडत नसेल तर. तर अशा पद्धतीने पूर्ण चीज मिक्स करून झालेलं आहे. चीज आपल्याला पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे समोशाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे.
तर पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला. अजून जरा मऊ करून घ्यायचं समोशाचं पीठ आणि थोडंसं गोळा काढून घ्यायचा आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून घेताना आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायचं नाही, मीडियममध्ये लाटून घ्यायचं आहे. जर चिटकत असेल तर थोडं पीठ भुरभुरून घ्यायचं. तर इथं मी थोडंसं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे लाटून झालेलं आहे. त्याला बरोबर मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि त्यातला एक भाग आपल्याला एका साईडने फोल्ड करून घ्यायचा अशा पद्धतीने आणि त्यामध्ये ना इथं सारण समोसा समोशामध्ये समोशाचं जे सारण आहे ते भरून घ्यायचं आहे आणि ती बाजू बंद करायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही समोसा बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व समोसेसुद्धा बनवून घेते. तर इथं दुसरा समोसासुद्धा मी दाखवते तुम्हाला बनवून. तर एक बाजू फोल्ड करायची तर दुसरी बाजूसुद्धा फोल्ड करून घ्यायची आणि त्यामध्ये हे समोशाचं मिश्रण भरायचं आहे, सारण जे काही म्हणतो आपण. आणि अशा पद्धतीने आपलं हे समोशाचा आकार बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला कुठले तुमच्याकडे कुठली ट्रिक आहे समोशाला हे आकार द्यायची ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी अशा पद्धतीने ह्याला समोशाचा आकार देते, तर मला हेच जमतं. तर अशा पद्धतीने आपले हे समोसे बनवून तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा मी इथे बनवून घेते. तर अशा पद्धतीने सर्व समोसे बनवून तयार झालेले आहेत. तर इकडे मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. तेल छान गरम झालेलं आहे आणि तळताना आपल्याला एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. एकदम बघू शकता तुम्ही छान गोल्डन असा कलर आलेला आहे समोशाला. तर आपल्याला हे काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बाकीचे सर्व समोसेसुद्धा तळून घेते. मस्त खमंग असा वास येतो तळलेला खा समोशाचा. तर आता सीझन चालूच आहे मक्याचा, तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने मक्याचे समोसे नक्की करा. तर इथं मी मिरचीसुद्धा तळते मस्त. पावसाळासुद्धा आहे आणि मस्त गरमागरम समोसे मक्याचे आणि मस्त हिरवी तळलेली मिरची. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपले मक्याचे समोसे बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.